जय शिवराय मित्रांनो, योजना एक्सप्रेसवर आपलं सहर्ष स्वागत आहे. namo shetkari Mahasamman Nidhi योजनेतून वगळण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या संख्येबद्दल आणि हप्ता जमा होण्याच्या तारखेबद्दल महत्त्वाची माहिती समोर आली आहे. कृषी विभागाकडून सांगण्यात येत आहे की की निकषामुळे योजनेच्या लाभार्थींची संख्या घटत आहे. विसावा हप्ता सुमारे शहाण्णव लाख शेतकऱ्यांना मिळाला होता, मात्र एकवीसव्या हप्त्यात ही संख्या घटून ब्याण्णव ते त्र्याण्णव लाखांवर आली. आता नमोचा आठवा हप्ता ब्याण्णव लाख आता नमोचा आठवा हप्ता नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. या योजनेतून मोठ्या प्रमाणात शेतकरी वगळले जाण्यामागे सरकारने लागू केलेले नवीन कठोर नियम आहेत. वगळलेल्यामध्ये मृत लाभार्थी सुमारे अठ्ठावीस हजार आणि दुहेरी लाभार्थी सुमारे पस्तीस हजार यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त कुटुंबातील रेशन कार्डावर आधारित फक्त एकाच व्यक्तीला लाभ दिला जात आहे, ज्यामुळे नवरा बायको दोघांच्या नावाने लाभ मिळणाऱ्या कुटुंबांना फटका बसला आहे. तसेच I T R म्हणजेच उत्पन्न कर भरला आहे किंवा जे सेवा क्षेत्रात आहेत अशा शेतकऱ्यांवर कठोर तपासणी केली जात आहे, ज्यामुळे दिवसेंदिवस लाभ मिळणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या कमी होत जाणार आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता कधी जमा होणार याबद्दल अनेक शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता आहे. सध्याची राजकीय परिस्थिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका विचारात घेता हा हप्ता डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे.